हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी बनवणार आहे मुलांसाठी टोमॅटो सॉस. तर तुम्ही पण पहा मी कसं बनवलं आहे, काय काय वापरलं आहे आणि घरच्या घरी हेल्दी असला आपल्या मुलांसाठी टोमॅटो सॉस बनवून द्यायचा. तर माझ्याकडलं संपलं आहे, त्यामुळं मी इथे करायला घेतलं आहे. तर तुम्हालाही दाखवते, तुम्ही नक्की करा. हे पहा, इथे मी घेतले होते पाच ते सहा मोठे टोमॅटो आणि एक अर्धा कांदा घेतला होता. इथे छोटा आड्याचा तुकडा घेतला होता, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि काली मिरी आणि दालचिनी असं टाकून हे शिजवून घेतलं मीठ घालून. आता हे आपण ना त्यातले काही काली मिरीची काली मिरी आणि दालचिनीचे तुकडे मी पूर्ण काढलेले आहेत. काली मिरी फक्त एक दोन ठेवलेले आहेत थोड्याशा. इथे मी हे बघा एक दोन शिल्लक राहिल्या तरी चालतात, तर तेवढ्या मी ठेवलेले आहेत. आता हे पूर्ण छान असं आपण शिजवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पहिलं पूर्ण आहे ना थंड करून घ्यायचं आणि मग आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. मग आता हे पूर्ण थंड झालेलं आहे, तर थंड झाल्यानंतर आपल्याला हे आता वाटून घेऊया. तर आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे वाटून घेणार आहे आणि छान असं बारीक करून घ्यायचं आपल्याला हे. हे इथं आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. पाण्याचा थेंब अजिबात वापरायचा नाही. टोमॅटोला स्वतःचं असं पाणी असतं, त्यामुळे टोमॅटो शिजवतानाही पाणी वापरायचं नाही, फक्त थोडासा मिठाचा वापर करायचा आणि कुठेही पाणी वाटताना पण वापरायचं नाही. आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं. नंतर आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे छान असं चालणे गाळणीवरून. ते एका मोठ्या भांड्यावरती ठेवायचं, ज्या कढईमध्ये आपल्याला पुन्हा हे छान असं दाट करून घ्यायचं आहे त्याच कढईवरती आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि हे आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. इथे असं चमच्याच्या साहाय्याने काही जाड कण वगैरे राहिलेले असतात ना, टोमॅटोचे साय किंवा बी किंवा अशी आपली लसूण एखादी वाटली नसेल तर ते याच्यावरती राहून जाते. आणि इथे आता पुन्हा पुन्हा आलेली आता ताप सर्दीची साथ, तर इथे मी सगळ्यांना उकळून पाणी पाजते. तुम्ही तुम्ही पण एक काम करा, सगळ्यांना उकळतं पाणी करून थंड करून ते प्या, कारण पुन्हाही तापाची साथ आलेली आहे. हे पहा, असं हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे ते. हे पहा, आपण गाळून घेतल्यानंतर एवढा असा मस्त मऊसूत आणि टेक्स्चर पण बघा ते मस्त आलेलं आहे. आणि आता माझ्याकडं बीटाचा तुकडा नाही आहे, बीट नाही आहे, त्यामुळं मीठ नाही वापरलं आहे. तुमच्याकडं जर असेल तर थोडासा टोमॅटो आपण शिजवताना छोटा तुकडा टाकला तर कलर छान येतं. तर इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर पाव चमचाच वापरली आहे.
तर हे मिक्स करून घ्यायचं. आपण मीठ वापरलेलं आहे, साधा वे मीठ आपण जो नेहमी रेग्युलर वापरतो तो पांढरा. आणि त्यात मी पाव चमचा असा छोटासा सेंधा मीठ वापरलेलं आहे, कारण मी क्वांटिटीमध्ये खूप नाही बनवलं आहे, थोडंसंच बनवलं आहे. आणि तो संपल्यानंतर बनवायला खूप सोपं आहे, त्यामुळं असं काय कितीतरी बनवून ठेवावं असं काही नाही. तर मी इथे थोडंसंच बनवलेलं आहे. तर हे आपण थोडा वेळ आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे पहिलं. आता याच्यामध्ये मी गोडासाठी छोटे चार चमचे साखर वापरली, तर ती आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि आता आपल्याला जर तुम्ही खूप क्वांटिटीमध्ये बनवत असाल ना तर झाकण ठेवा, गॅस थोडंसं मंद करा आणि एकदम पण बारीक गॅस करायचं नाही, आणि नाहीतर काय होतं पूर्ण ते सगळं सिंतोडे बाहेर उडतात आणि सगळीकडं होतं. त्यामुळं काय करायचं, झाकण ठेवून द्यायचं. आपला किती मस्त असा बाहेरच्यापेक्षाही घरी टोमॅटो सॉस तयार झालेला आहे. आता मी एवढा गच्च, तुम्ही जर व्हिनेगर आधीच वापरलं ना तर एवढा गच्च नाही, थोडासा सैलसर ठेवायचा. थंड झाल्यानंतर ते खूप गच्च होऊन जातं, कारण घट्टसर तयार होतं. तर आपल्याला ह्याच्यामध्ये आता व्हिनेगर वापरायचं आहे. मी कमी बनवले तर साधारण एक चमचाभर मी इतकंच ह्याच्यामध्ये व्हिनेगर वापरणार आहे. हे पहा, इथे मी एक चमचाभर व्हिनेगर वापरले. आता हे मिक्स करायचं आपल्याला आणि पूर्ण थंड झालं की आपल्याला ते काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. आणि काचेची बरणी छान अशी एक तासभर उन्हामध्ये वाळवून घ्यायची. काय होतं, बरणीमध्ये भरतानाही चमच्याला पाणी नसलं पाहिजे आणि बरणी थोडीफारही पाण्याचा थेंब नसला पाहिजे, पूर्ण कोरडी पाहिजे, कुठेही पाणी नाही लागलं पाहिजे. नाहीतर आपण जर खूप दिवसासाठी बनवणार असेल ना तर तो खराब होऊन जातो. तर तेवढं पाहायचं आहे. बघा आता हे पूर्ण तयार झालेलं आहे आणि टेस्ट वगैरे पाहायची, खूप छान लागते. तुम्हाला साखरेचं प्रमाण जर जास्त हवं असेल तुम्ही त्यावेळी थोडंसं जास्त वापरू शकता. हे पहा, मी आज तुम्हाला टोमॅटो सॉस कसा बनवायचा तो दाखवलाय, तर नक्की पहा आणि करा तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी. आणि काय करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा, पूर्ण वॉच करा. Thank you.